नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील किन्होळा येथील श्री ताराशावली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व आपले सार्वजनिक वाचनालय किन्होळा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावातील सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संस्था व वाचनालयाचे अध्यक्ष रामेश्वर पैठणकर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नेते प्रभाकर तांबे, उपसरपंच सागर गडवे, तंटामुक्ती अध्यक्ष रामेश्वर भुजंग, पत्रकार विठ्ठल गडवे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र साळवे यांनी केले व आभार प्रदर्शन कैलास गडवे सर यांनी केले. यावेळी रामेश्वर पैठणकर, प्रभाकर तांबे व राजेंद्र साळवे यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर, कार्यावर प्रकाश टाकला. यावेळी दादाराव साळवे, साहेबराव साळवे, सुभाष भुजंग, स्वप्नील भुजंग, प्रतीक चव्हाण, बाबासाहेब साळवे, सुभाष गडवे, रामकिशन गडवे, विलास काळे, ईश्वर पैठणकर, माजी सरपंच राजू भुजंग, दिलीप साळवे, योगेश साळवे, भगवान रगडे आदीसह गावातील महिला वर्ग व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.